कोल्हापूरचे ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक चंद्रकुमार नलगे ह्यांचं वयाच्या नव्वदाव्या वर्षी उंबरठा हे ललित गद्याचं शंभरावं पुस्तक प्रकाशित होत आहे. त्यामुळे पुस्तक प्रकाशनाची शंभरी किंवा शतक पूर्ण करणारे प्राध्यापक डॉक्टर चंद्रकुमार नलगे हे संपूर्ण महाराष्ट्राला एक उत्तम शिक्षक, प्राध्यापक, त्याचबरोबर कथाकार, कादंबरीकार, समीक्षा लेखन करणारे आणि साहित्य चळवळीचे प्रमुख संघटक म्हणून महाराष्ट्रभर ते सर्वपरिचित आहेत. प्राध्यापक चंद्रकुमार नलगे ह्यांचं मूळ नाव जे आहे ते नामदेव चंद्रप्पा नलगे असं आहे, पण त्यांनी लेखनासाठी चंद्रकुमार नलगे असं नाव दिलं. आता शंभरावं पुस्तक उंबरठा प्रकाशित होत असताना आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे की त्यांच्या लेखनाची गेली सत्तर वर्षाहून अधिक काळ ते लेखन करत आहेत आणि इयत्ता नववीमध्ये असताना त्यांनी गळफास नावाची एकांकिका लिहिली. अर्थात त्या काळामध्ये ही एकांकिका हस्तलिखित स्वरूपामध्ये होती, पण या एकांकिकेला शासनाचा पुरस्कार मिळाला. म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातल्या शाहूवाडी तालुक्यातलं भेडसगाव हे नलगे सरांचं गाव. त्यानंतर नोकरीच्या निमित्तानं बेळाशी, शिराळा, कोल्हापूर, उजळाईवाडी, केरली असा प्रवास करीत सर सध्या वयाच्या नव्वदाव्या वर्षी पन्हाळगडाच्या पायथ्याला वाघबीळ परिसरामधल्या पेट्रोल पंपावरती साहित्यिकांना दीपस्तंभाप्रमाणे मार्गदर्शन करीत आहे. बेडसगावला शिक्षण घेताना शेतकरी कुटुंबामध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांना शिक्षण घ्यावं लागलं आणि अगदी लहानपणी त्यांच्यावरती ज्येष्ठ साहित्यिक म बा भोसले, त्याचबरोबर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, त्यानंतर श्रीम माटे आणि साने गुरुजी यांचा सुरुवातीच्या काळामध्ये प्रभाव होता. नलगे सरांनी आपल्या लेखनाला सुरुवात केल्यानंतर अगदी नवव्या इयत्तेमध्ये असतानाच पहिला पुरस्कार मिळाल्यानंतर त्यांनी सातत्यानं अनेक कथासंग्रह प्रकाशित केले, कादंबऱ्या लिहिल्या आणि समाजजीवन उभा करताना जास्तीत जास्त लोकांनी लिहिलं पाहिजे, जास्तीत जास्त लोकांनी वाचलं पाहिजे असा ते प्रयत्न करत राहिले. म्हणजे त्यांनी शाहीर पठ्ठे बापूराव यांचं चरित्र लिहिलं. चित्रपटाच्या क्षेत्रामध्ये पठ्ठे बापूरावांच्यावरती चित्रपट पूर्ण करण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. त्याचबरोबर त्यांचा अंगाई हा चित्रपट गाजलेला आहे. त्यांनी आपलं आत्मकथन देखील दोन भागामध्ये लिहिलेलं आहे. पहिल्या भागाचं नाव आहे रातवा आणि दुसऱ्या भागाचं नाव आहे आणखी एक जन्म. ही दोन्ही आत्मचरित्र ही मराठीमधली उत्कृष्ट आत्मचरित्र आहेत. ही दोन्ही खंड उत्कृष्ट आहेत, कारण या दोन्ही आत्मचरित्रामध्ये त्यांचं कुटुंब आणि परिसराची कहाणी आहे आणि आपल्या काळाचं लखस्मरण हे त्यांच्या लेखनामध्ये आहे. आता त्यांचं शंभरावं पुस्तक उंबरठा जे आहे ते एक ललित गद्य आहे. त्याचबरोबर त्यांच्या अन्य पुस्तकामध्ये झुंज वाऱ्या वादळाची, आभाळीच्या पंखाखाली, दिस जातील दिस येतील, लाल दिवा, पहिला दिवस, चंद्रोत्सव अशा प्रकारची पुस्तकं आहेत. त्यांच्या कादंबऱ्यामध्ये आगीन फूल, शहाळी, काफिला, गस्त अशा कादंबऱ्या आहेत. तर त्यांनी ललित लेखनामध्ये चंद्रवनातल्या सावल्या नावाचं पुस्तक हे ललित लेखनाचा त्यांचा संग्रह आहे. त्यांनी दिंडी या नावानं कविता देखील लिहिलेल्या आहेत. यापूर्वी त्यांच्यावरती गौरवग्रंथ हे प्रकाशित झालेला आहे. आणि विशेष म्हणजे मराठी कादंबरीच्या क्षेत्रामध्ये धरणग्रस्तांच्या समस्येवरती पहिली ग्रामीण कादंबरी लिहिण्याचा मान नलगे सरांच्याकडे जातो. आता ही जी धरणग्रस्तांच्या जीवनावरची कादंबरी आहे ही त्या कादंबरीचं नाव आहे देवाची साक्ष. आणि या कादंबरीमध्ये धरणामुळे उद्ध्वस्त होणारी गावं, धरणामुळे विस्थापित होणारी माणसं, त्यांचं दुःख, त्यांची वेदना हे पहिल्यांदा मराठी कादंबरीमध्ये मांडण्याचा मान जो आहे तो नलगे सरांच्या देवाची साक्ष या कादंबरीला जातो. म्हणजे जसं त्यांनी कथासंग्रह लिहिल्या, कादंबऱ्या लिहिल्या, त्याच पर पद्धतीनं त्यांनी काही पुस्तकांचं संपादन देखील केलेलं आहे. त्यामध्ये दलित आत्मकथन, लोकरंग, स्त्री आत्मकथन, महाराष्ट्र सामाजिक विचारमंथन या पुस्तकांचं त्यांनी संपादन केलेलं आहे. तर मराठी साहित्याचे उदयरंग हा त्यांचा समीक्षा ग्रंथ प्रसिद्ध आहे. समाजचिंतनामध्ये इथे नांदती रामाची लेकरे हे त्यांचं पुस्तक प्रकाशित आहे. आता त्यांनी हे जे लेखन केलेलं आहे ह्या लेखनाच्या संदर्भामध्ये शिवाजी विद्यापीठाच्या मराठी विभागाचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर रणधीर शिंदे यांनी सकाळमध्ये सुखदुःखाचा समंजस आविष्कार घडवणारा साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर चंद्रकुमार नलगे या शीर्षकाचा एक लेख लिहिलेला आहे. आणि या लेखामध्ये त्यांनी प्रामुख्यानं दोन मुद्दे असे मांडलेले आहेत की नलगे सरांच्या लेखनाच्या संवेदनशीलता जी आहे त्यात दोन केंद्र महत्त्वाचे आहेत. कुठलीही दोन केंद्र, तर पहिलं केंद्र आहे वारणा खोरेचा जो परिसर आहे, या परिसरामधला निसर्ग, या परिसरातली माणसं, म्हणजे जणू आपण या भूमी नदीचे लेकरू आहोत या भूमिकेतून त्यांची स्मरणरमणीयता जी आहे ती दिसते. म्हणजे शिंदे सरांनी वारणा खोरे परिसराच्या आठवणी आणि स्मरणरंजनामध्ये नलगे सर रंगतात हे सांगताना मला असं आठवतं की इंग्रजीमध्ये रस्किन बॉन्ड नावाचे एक लेखक आहेत, ते डेहराडून परिसरामध्ये राहतात आणि रस्किन बॉन्डना साहित्य अकादमीचा पुरस्कार, पद्मश्री पुरस्कार हे पुरस्कार मिळालेले आहेत. त्यांचं वय त्यांचंही वय नव्वद आहे आणि नव्वद वर्ष वय झालेलं असताना त्यांनी लहान मुलांसाठी बरीचशी पुस्तकं आहेत प्रामुख्यानं त्यांची, पण पाचशे पुस्तकं त्यांची प्रकाशित झालेली आहेत. तर त्यांच्या लेखनाचं पण हे वैशिष्ट्य आहे की डेहराडूनचा जो परिसर आहे, डेहराडूनचा जो निसर्ग आहे, त्या परिसरातली जी छोटी छोटी सामान्य माणसं आहेत त्यांना आपल्या लेखनाच्या माध्यमातून रस्किन बॉन्ड ह्यांनी अजरामर केलेलं आहे. तेव्हा मराठी साहित्याच्या क्षेत्रामध्ये नलगे सरांनी वारणाई खोऱ्यातली माणसं, तिथल्या समस्या, तिथले प्रश्न यांच्या जाणीवा आणि यांची संवेदनशीलता अतिशय सक्षमपणे आपल्या कथांच्यामध्ये, कादंबऱ्यामध्ये आणि वैचारिक लेखनामध्ये मांडलेली आहे. आणि म्हणून तर त्यांची देवाची साक्ष ही एकोणीसशे एकोणऐंशी साली प्रकाशित झालेली जी कादंबरी आहे ही या वारणा परिसरातल्या धरणग्रस्तांच्या समूह संवेदना मांडते. एक प्रकारे ही गाव पांढरीची कादंबरी आहे, एक प्रकारे हे विस्थापितांची कळ दाखवणारी कादंबरी आहे. तेव्हा प्राध्यापक रणधीर शिंदे यांनी संवेदनशीलतेचं पहिलं केंद्र वारणा खोरे म्हटलेलं आहे आणि संवेदनशीलतेचं दुसरं केंद्र म्हणून सामाजिक आणि भौतिक बदल या वारणाई परिसरामध्ये आणि समाज जीवनामध्ये जे झाले त्यामध्ये दुःख आहे, स्वार्थ आहे, फसवणूक झाल्यावरती होणारा त्रास आहे, हे सगळं त्यांनी आपल्या लेखनामध्ये मांडलेलं आहे. म्हणजे संवेदनशीलपणे वय, प्रकृती, कौटुंबिक संकट यांचा विचार न करता नलगे सर कधी चित्रपट काढतील, कधी मध्येच पठ्ठे बापूरावांचं चरित्र लिहितील, पठ्ठे बापूरावांच्यावरती चित्रपट काढण्याचा प्रयत्न करतील. आणि सगळ्यात विलोभनीय वैशिष्ट्य त्यांचं असं आहे की ते केवळ स्वतःचं लेखन, स्वतःचं प्रकाशन एवढ्यापुरते मर्यादित नाहीत, तर एक दीपस्तंभाप्रमाणे मार्गदर्शक ठरणारे उत्तम साहित्य संघटक आहेत. उदाहरण सांगायचं झालं तर कृ गो सूर्यवंशी, शं कथाकार शंकर खंडू पाटील आणि प्राध्यापक देवदत्त पाटील यांच्या समवेत त्यांनी एकोणीसशे ब्याऐंशीला दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभेची स्थापना केली. ही संस्था आजही साहित्यविषयक उपक्रम राबवण्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अग्रगण्य आहे आणि या संस्थेचं दक्षिण महाराष्ट्र पत्रिका या नियतकालिकाचं त्यांनी दीर्घकाळ संपादन केलं. म्हणजे अगदी छोट्या मोठ्या गावामध्ये उदाहरण सांगायचं झालं तर आमच्या इस्लामपूरला प्राध्यापक देवदत्त पाटील, प्राध्यापक एन एस क्षीरसागर, वि the Kadam, Deepak Swami, Deba Patil, Suresh Mohite, Arun Malunkar अशा मंडळींनी जे जागर साहित्य मंडळ चालवलेलं होतं, ह्या जागर साहित्य मंडळामध्ये देखील सरांचा नेहमी सहभाग असायचा. अगदी त्यांच्या उंबरडा या शंभराव्या पुस्तकाची निमंत्रपत्र निमंत्रण पत्रिका जरी आपण बघितली तरी आपल्या लक्षात येईल की आमच्या कळवा तालुक्यातल्या कामेरीचं कामेश्वरी साहित्य मंडळाचा उल्लेख आहे. असा सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातील वीसहून अधिक साहित्यविषयक संस्था ह्या निमंत्रक संस्था म्हणून या ठिकाणी आहेत. याचा अर्थच साहित्य संघटक म्हणून किंवा लिहिणाऱ्या लोकांना बळ देण्याचं काम त्यांनी सातत्याने केलेलं आहे. आणखीन एक त्यांच्या व्यक्तिमत्वाचा विलोभनीय गुण असा आहे की ग्रामीण साहित्य संमेलनाची चर्चा होण्याच्या खूप अगोदर म्हणजे बावीस फेब्रुवारी एकोणीसशे त्रेसष्टला त्यांनी भेडसगावला पहिलं ग्रामीण साहित्य संमेलन भरवलं होतं आणि या संमेलनाचे म बा भोसले हे अध्यक्ष होते. आणि तेव्हापासून केवळ भेडसगाव असंच नव्हे तर खास करून या पश्चिम महाराष्ट्रातल्या छोट्या मोठ्या खेडेगावामध्ये जी संमेलनं होतात त्या संमेलनाला जाताना नलगे सरांनी पारंपरिक व्यावसायिक प्रकारानं मानधनाची कधीच अपेक्षा केली नाही. फक्त साहित्यविषयक चळवळ उभी राहावी म्हणून ते काम करत राहिले. परिसरातल्या लोकांचं शिक्षण व्हावं म्हणून त्यांनी कांसा खोरा ही शिक्षण संस्था सुरू केली. ते जिथं जातील तिथं विधायक काम उभं राहणार हे नक्की. सर उजळाईवाडीला गेले तिथं गृहनिर्माण संस्था आणि वाचनालय काढलं. भेडसगावलाही त्यांच्या नावानं वाचनालय सुरू आहे. त्याचबरोबर महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी त्याने दलित आत्मकथनं असतील किंवा लोकरंगसारखी संपादनं केली. म्हणजे सातत्यानं आपलं लेखनाचं काम असेल. मगाशी मी उल्लेख केला की त्यांच्या संवेदन प्रेरणेमध्ये वारणाई परिसराचा जास्त वाटा आहे, तर या वारणाई परिसराबद्दल सरांनीच, नलगे सरांनी एका ठिकाणी असं लिहिलेलं आहे की आम्ही वारणाईची लेकरं, सगळं वारणा खोरं तिच्यावर विसंबून जगत असतं. ते आमच्या जीवनात रेखलेलं न पुसता येणारं गोंधन होती. तेव्हा या पद्धतीनं परिसरातली माणसं उभारावीत. आमच्या कामिरेचे ज्येष्ठ साहित्यिक दिलीप पाटील यांनी त्यांचा अंगाई चित्रपट पाहिला आणि ते या साहित्य संघटकाच्या प्रेमातच पडले. दिलीप पाटलांची प्रतिक्रिया असं आहे की नलगे सर म्हणजे साहित्यातला देव माणूस म्हणावं लागेल. त्यांचं शंभरावं पुस्तक प्रकाशित होतानाच त्यांच्याबद्दलची काही पुस्तकं म्हणजे मारुती फाळकेंनी लिहिलेलं व्यक्तिचित्र आहे चंद्रपर्व नावाचं, तर अशोक कोकाटेंनी ज्ञानतपस्वी नावाचं पुस्तक लिहिलं आहे. आणि ह्या सगळ्या कार्यक्रमांचं नियोजन जे आहे ते ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर चंद्रकुमार नलगे फाउंडेशनच्या माध्यमातनं हे काम होतं आहे. सरांना डी वाय पाटील विद्यापीठानं डिलीट पदवी दिलेली आहे. आचार्य अत्रे पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. दोन हजार बावीसला पाच लाख रुपयांचा विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार मिळालेला आहे. म्हणजे जवळजवळ पंचवीसपेक्षा जास्त वेगवेगळ्या प्रकारचे पुरस्कार मिळवणारे नलगे सर जे आहेत त्यांनी विशेष बाब म्हणजे नव्वदाव्या वर्षी आपलं शंभरावं पुस्तक लिहिलेलं आहे. तेव्हा एक उत्तम अष्टपैलू लेखक, साहित्यिकांचे संघटक आणि लोकांनी लिहावं आणि वाचावं यासाठी शेवटपर्यंत धडपड करणारे प्राध्यापक चंद्रकुमार नलगे सर यांच्या पुस्तकांची जशी शंभरी झाली तशी नव्वदीतनं त्यांनी आपली शंभरी पूर्ण करावी अशी आमच्या चॅनलच्या वतीनं त्यांना अंतःकरणपूर्वक शुभेच्छा.